हात तसबीये लिये प्रात करे बंदगी से, हा तो छंद आहे. भारतावर जे काय चार पाच अतिशय निर्दयी व धर्मांध सुलतान होऊन गेले, त्यातील एक म्हणजे औरंगजेब बादशाह. अत्यंत क्रूर, कपटी, कजाकी कारस्थानी असलेला औरंगजेब हा किती ढोंगी होता, त्याचे वर्णन कविराज भूषण यांनी या छंदात केलेले आहेत. ते म्हणतायत, हात तसबी लिए प्रात करे बंदगी को, हात तसबी लिए प्रात उठे बंदगी को, आप ही कपट रूप कपट के सुजप के, आगरे में जाए दारा चौक में चुनाही लीनो, छत्र ही छिनाई माने बूढ़े मरे माप के, किन्नो हे सगतो घात सो तो मैं नाही कहो, पील पे तुराए चार चुगले के गप के, भूषण भनत शट चंडीमती मंद महा, सौ सौ चुहे खाई के बिलारी बैठी तपके, सौ सौ चुहे खाई के बिलारी बैठी तपके. हे काव्य शांत आणि कसं म्हणायचं हे मी तुम्हाला एकदा पुन्हा दाखवतो. हात तसबीय लिए प्रात उठे बंदगी को, आप ही कपट रूप कपट सुजप के, आगरे में जाए दारा चौक में चिनाही लीनो, छत्र ही छिनाही मानो मुरे बूढ़े मरे बाप के, किनो हे सगोत घात सो तो मैं नाही कहो, पील पे तुराए चार चुगले के गप के, भूषण भनत शट छंदीमती मंद वहा, सौ सौ चुहे खाई के बिलारी बैठी तपको, सौ सौ चुहे खाई के बिलारी बैठी तपको. शंभर शंभर उंदीर उंदीर खाऊन तुम्ही आज तपाला बसलेला ढोंगी आहात, असं कविराज भूषणांनी या काव्यामध्ये सांगण्याचा सुंदर असा प्रयत्न केलेला आहे. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.